नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दहा बाय दहाची एक भिंत प्लास्टर करण्यासाठी किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च प्लस लेबर खर्च. मित्रांनो, लांबी भिंतीची दहा फूट आहे आणि उंची दहा फूट आहे. दहा बाय दहा म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे. शंभर स्क्वेअर फूट म्हणजे एक ब्रास. मित्रांनो, म्हणजे दहा बाय दहाच्या एका भिंतीचं फक्त प्लास्टर करायचं आहे, तर मटेरियल खर्च आणि लेबर खर्च किती येणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला सिमेंट किती लागणार आहे एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी, म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे, तर सिमेंट किती लागणार आहे प्लास्टर करण्यासाठी, दीड ते दोन बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. मित्रांनो, दोन बॅग जरी आपण धरलं आणि चारशे रुपये जरी एका बॅगची किंमत धरली तरी दोन बॅगचे होणार आहेत आठशे रुपये, म्हणजे सिमेंटसाठी आपल्याला आठशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला प्लास्टर वाळू लागणार आहे. प्लास्टरची वाळू किती लागणार आहे, एक ब्रास प्लास्टर करण्यासाठी सात सी एफ टी आपल्याला प्लास्टर वाळू लागणार आहे. आता मित्रांनो प्लास्टर वाळूचा रेट मित्रांनो ऐंशी रुपये पर सी एफ टी आपण धरलेला आहे. आपलं वाळू किती लागणार आहे आपल्याला सात सी एफ टी लागणार आहे. सात गुणिले ऐंशी जरी केला आपण पर सी एफ टीचा जरी रेट धरला, आता तुमच्या गावामध्ये प्लास्टर वाळूचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण उदाहरणासाठी ऐंशी रुपये पर सी एफ टी रेट धरलेला आहे, सात सी एफ टी झाले पाचशे साठ रुपये, म्हणजे आपल्याला प्लास्टरची वाळूसाठी किती खर्च येणार आहे पाचशे साठ रुपये. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, आपलं काम किती आहे शंभर स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे, म्हणजे एक ब्रास म्हणजे शंभर स्क्वेअर फूट, म्हणजे आपल्याला शंभर स्क्वेअर फूटचं प्लास्टर करायचं आहे. मित्रांनो, हा रेट वीस रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट आहे. तुमच्या गावामध्ये प्लास्टरचा काय रेट चालू आहे पर स्क्वेअर फूट ते तुम्ही बघू शकता. पण उदाहरणासाठी वीस रुपये ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट चालू आहे. आपण जास्तीत जास्त पंचवीस रुपये जरी स्क्वेअर फूट आपण रेट धरला, आपलं काम किती आहे शंभर स्क्वेअर फूट, शंभर गुणिले पंचवीस केले तर आपल्याला पंचवीसशे रुपये मित्रांनो शंभर स्क्वेअर फूट प्लास्टर करण्यासाठी, म्हणजे एक भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी खर्च येणार आहे. मित्रांनो, हा खर्च काही ठिकाणी कमी जास्त येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये प्लास्टरचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. मित्रांनो, त्यानंतर ना सिमेंट असेल, सिमेंट आठशे रुपये, त्यानंतर वाळू पाचशे साठ रुपये, लेबर खर्च दोन हजार पाचशे रुपये. म्हणजे मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर मित्रांनो उत्तर किती येणार तीन हजार आठशे साठ रुपये. म्हणजे काय मित्रांनो, एक ब्रास एक ब्रास भिंत प्लास्टर करण्यासाठी म्हणजे शंभर स्क्वेअर फूट भिंत प्लास्टर करण्यासाठी मित्रांनो मटेरियल खर्च आणि लेबर खर्च मित्रांनो टोटल तीन हजार आठशे साठ रुपये खर्च येऊ शकतो. समजलं का मित्रांनो? व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.